श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नव्या कार्यकाळामध्ये गेल्या काही महिन्यात केंद्रीय मंत्रिमंडळाने महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेतले आहेत. तीन ऑक्टोबरच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाप्रमाणे देशाच्या आणि राज्याच्या सर्वांगीण प्रगती आणि विकासाकरता गरजेचे असे अनेक डोळस निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अशा अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांबद्दल आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, केंद्रीय मंत्रिमंडळ ही देशाची कार्यकारी सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था असून कॅबिनेट दर्जाचे मंत्री या मंत्रिमंडळ समितीचे सदस्य असतात. केंद्रीय मंत्रिमंडळ हे संसदेच्या कनिष्ठ सभागृहाला म्हणजेच लोकसभेला उत्तरदायी असतं. त्या त्या विभागांचे राज्यमंत्री कॅबिनेटला अहवाल देतात आणि त्यानंतर बैठकीत निर्णय घेण्यात येतात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नव्या कार्यकाळात गेल्या दोन ते तीन महिन्यात केंद्रीय मंत्रिमंडळाने महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेतले. त्यात दळणवळणात सर्वाधिक लोकप्रिय अशा वेगवान आणि सर्वसामान्य जनतेला परवडणाऱ्या रेल्वे सेवेबद्दलच्या निर्णयांचा समावेश आहे. रेल्वे सेवेचा विस्तार करण्याकरता देशातल्या अनेक राज्यांमध्ये नवीन रेल्वेमार्ग सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. यात MAHARASHTRA चाही समावेश आहे. त्याबरोबरच रेल्वे सेवेत दुर्लक्षित राहिलेल्या कर्मचाऱ्यांसाठी देखील हिताचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयांबाबत अधिक जाणून घेऊया मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील धनराज नीला यांच्याकडून.
MAHARASHTRA च्या विविध कामांसाठी तसेच MAHARASHTRA त आणि मध्य रेल्वेत कार्यरत असलेल्या रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी हल्लीच्या कालावधीमध्ये खूप चांगले निर्णय कॅबिनेटद्वारा घेतले गेलेले आहेत. यापैकी नाशिक ते डहाणू रोड स्टेशन दरम्यानचा एकशे एकोणपन्नास किलोमीटरचा एक नवीन ब्रॉडगेज लाईनसाठीचा सर्वे मंजूर करण्यात आलेला आहे. हा निर्णय ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये घेतला गेलेला आहे. या प्रकल्पाअंतर्गत अकरा नवीन स्टेशन बनणार आहेत आणि नाशिक रोड आणि डहाणू हे दोन स्टेशन देखील यामध्ये जोडणार आहेत. याद्वारे त्र्यंबकेश्वरला कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. याशिवाय Maharashtra तील जालना आणि जळगाव या दोन स्टेशन्सना देखील जोडणारा प्रकल्प आत्ताच कॅबिनेटद्वारा सँक्शन केला गेला आहे. या प्रकल्पाची एकूण लांबी एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे, तर प्रस्तावित खर्च पाच हजार आठशे चार करोड इतका आहे. याद्वारे आत्तापर्यंत कनेक्टिव्हिटी मिळाला नसलेला अजंठा लेण्याचा भाग भारतीय रेल्वेच्या नकाशावरती येणार आहे. यातून सध्या जो प्रवास जालन्यावरून औरंगाबाद मनमाड मार्गे करावा लागतो तो प्रवास देखील खूप सोयीस्कर होईल आणि यातून प्रवाशांच्या वेळेची व पैशाची देखील बचत होईल. हा प्रकल्प चार ते पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. याच सोबत काही दिवसांपूर्वीच सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांना प्रोडक्टिव्हिटी लिंक बेनिफिट या स्कीमच्या अंतर्गत सेव्हन्टी एट दिवसांचा पगार हा देखील दिला जाणार आहे. या पगारामुळे मध्य रेल्वेच्या साधारणपणे पंच्याण्णव हजार पाचशे रेल्वे कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना प्रत्येकी सतरा हजार नऊशे एकावन्न रुपये इतकी रक्कम मिळणार आहे. याद्वारे देखील सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांचे मनोबल नक्कीच वाढणार आहे. या व अशा अनेक पूरक व्यवस्थांमुळे सर्वच रेल्वे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढलेले आहे. याचसोबत ज्या गतीने वेगवेगळ्या परियोजनांचा विस्तार व विकास होतो आहे, यातून Maharashtra ला व पूर्ण भारत देशाला व त्याच्या विकासाला एक गतिमानता मिळालेली आहे.
श्रोतेहो, राज्य आणि त्याचबरोबर संपूर्ण देश खाद्यतेलाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण होण्यासाठी तसंच कृषी क्षेत्रात राज्यांनी आत्मनिर्भर बनण्यासाठी गरजेचे असलेले महत्त्वाकांक्षी निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं नुकतेच घेतले. याशिवाय ऊर्जा क्षेत्रातल्या क्षमता वाढीकरता सौर आणि अन्य शाश्वत ऊर्जा स्रोतांकरता केंद्रीय मंत्रिमंडळाचे निर्णय अत्यावश्यक असेच आहेत. अशा अनेक निर्णयांमुळे संबंधित तंत्रज्ञानातही देश स्वयंपूर्ण होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
केंद्र सरकारने गेल्या दोन महिन्यामध्ये धडाकेबाज निर्णय घेतले. प्रामुख्याने ते कृषी विकास असू देत किंवा कृष्णोन्नती योजना असू दे, त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की तेलाच्या बाबतीत पण आपण स्वयंभू व्हावं यासाठी बरेच निर्णय घेतले. सर्वात महत्त्वाचा निर्णय जर आपण बघितला तर आपल्याला माहिती आहे की जवळजवळ बावन्न टक्के तेल हे आपण आयात करतो. जसं पेट्रोल आणि डिझेलसाठी पण जवळजवळ आपण ब्याऐंशी टक्के आयात करतो, तसंच खाद्यतेलाच्या बाबतीत पण भारत अजून स्वयंपूर्ण नाही आहे. आणि त्या दृष्टीने भारताला आत्मनिर्भर जर बनायचं असेल तर ह्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करावं लागणार आहे आणि अर्थातच यासाठी ज्या बिया लागतात म्हणजे सोयाबीन असतील, तीळ असेल, सूर्यफूल असेल, ह्या सगळ्यांसाठी दहा हजार एकशे तीन करोडची खर्च करायची योजना सरकारने जाहीर केली. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की भारत हा शेतीप्रधान जरी देश असला तरी ठराविक पिकं आपण काढतो आणि त्यामुळे तेलाचं आपल्याकडे जेवढं पाहिजे तेवढं उत्पादन होत नाही आणि त्यामुळेच अशी परिस्थिती निर्माण होते. एकूण जो आता फोकस त्यांनी बघितला आहे तो जवळजवळ तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमध्ये ते सहाशे क्लस्टर निर्माण करणार आहेत की ज्यायोगे ह्या खाद्यतेलाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावरती सरकारचा हातभार लागेल. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन हजार तीस पर्यंतचा जो कार्यकाळ आहे म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये साधारण सहा वर्षाचा, तर सध्या आपल्याकडे ते तेलबियांचं उत्पादन होतं ते साधारणपणे तीन पूर्णांक नऊ करोड टन इतकंच होतं, तर ते जवळजवळ दुपटीच्या आसपास म्हणजे सात करोड टन इतकं त्याचं उत्पादन व्हावं असा मानस आहे. अर्थात एवढ्या प्रमाणात जरी तेलबियांचं उत्पादन झालं तरी त्यातून जे खाद्यतेल निर्माण होतं ते तेवढ्या प्रमाणात होत नाही. तर त्यासाठीच दोन हजार तीस सालापर्यंत जवळजवळ दोन पूर्णांक चोपन्न करोड टन इतकं खाद्यतेल निर्माण करण्याचा सरकारचा मानस आहे. अशा तऱ्हेने जर खाद्यतेल निर्माण केलं तर जवळजवळ जी आपली रिक्वायरमेंट आहे त्या साधारणपणे बहात्तर टक्केपर्यंत हे मिळू शकेल आणि त्याच्यामध्ये अर्थातच आपलं फॉरेन एक्सचेंज वाचू शकतं. आपल्याला माहिती आहे की नुकतंच भारताची जी परकीय गंगाजळी आहे ती त्याच्यामध्ये आपण चौथा क्रमांक मिळवला, आपण सातशे बिलियन डॉलरच्या वरती गेलो. तर अशा तऱ्हेने आपण ज्याला आपण म्हणतो की घरगुती उत्पन्न जर वाढवत राहिलो तर एकूणच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला याचा फायदा होऊ शकतो. आणि ह्या गोष्टी करत असताना सरकारने एक चांगली गोष्ट केली की जिल्ह्यांची जी त्यांनी यासाठी निवड केली आहे, जवळजवळ साडेतीनशे जिल्हे आहेत ज्याच्यामधून ही एक ज्याला आपण म्हणतो की चेन निर्माण होते. आणि लक्षात ठेवा की भारत हा असा देश आहे जिकडे ज्याला आपण म्हणतो की लॉजिस्टिक्स कॉस्ट म्हणजे एकूण उत्पादन झाल्यानंतर ते पूर्णपणे उपभोक्त्याकडे पोहोचण्यासाठी जो खर्च येतो तो जवळजवळ तेरा टक्के चौदा टक्के इथपर्यंत असतो. आणि भारताचा मानस आहे की अशा तऱ्हे जो खर्च आहे तो दहा टक्क्याच्या खाली यावा यासाठी प्रयत्न चालतात. आणि अशा तऱ्हेने जर हे साडेतीनशे जिल्हे कव्हर केले तर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल. आणि मला वाटतं खाद्यतेलाच्या दृष्टीने हा एक खूपच महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आणि तो खरोखरच वाखाणण्यासारखे आहे. त्याशिवाय आपण बघितलं तर कृषी विकासाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर ज्याला आपण म्हणतो की एनर्जी एफिशियन्सी म्हणून भारताकडे बघितलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की एकूण ग्रीन हायड्रोजन म्हणजे हरित जी योजना आहे आपली, त्या योजनेद्वारे आपण कमीत कमी पर्यावरणाचा ऱ्हास करण्यासाठी मानस केला आहे. त्यासाठी आपण सोलार एनर्जी जो वापरतो तर जी एनर्जी एफिशियन्सी जी राष्ट्र आहे त्याला एक हब अँड स्पोक थिअरी म्हणतात, त्या हबमध्ये आता आपला समावेश केला जातो, ज्यामुळे तब्बल सोळा देशांशी आपला संपर्क वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आदानप्रदान होईल. आणि त्यात बलाढ्य देशात म्हणजे अगदी युरोपियन युनियन आहे, जर्मनी आहे, ब्रिटन आहे, ऑस्ट्रेलिया आहे, ब्राझील आहे, म्हणजे ह्या देशांशी आपला जो संपर्क वाढेल, आदानप्रदान होईल, त्यामुळे एकूण ऊर्जेच्या बाबतीत कसं एफिशियंट होता येईल यासाठी हा महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. आणि अशा तऱ्हेची जेव्हा दालनं उघडतात तेव्हा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ह्या देशातली जी काही टेक्निक्स आहेत ती आपल्याला समजू शकतील आणि त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि एक छोटासा उल्लेख करायचा तर किसानोन्नती योजना, त्याच्यामध्ये सुमारे दोन हजार दोनशे करोडपर्यंतचा खर्च आता करायचा ठरवलंय आणि ज्याला आपण म्हणतो की प्रोडक्शन लिंक रिवॉर्ड त्याच्यातून देणार आहेत. आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीस साली सरकारने ज्या उत्पादन क्षेत्रासाठी प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह दिलेली तशीच आता इकडे रिवॉर्ड देण्याची योजना आहे. आणि अशा छोट्या छोट्या योजनांमधूनच आपण शेतकऱ्यांना सबळ करू शकतो आणि मला वाटतं त्यासाठी ह्या सगळ्या योजना खूपच महत्त्वाच्या आहेत.
श्रोते हो, शाश्वत शेती, कृषी योजना, मातीचं व्यवस्थापन, कृषी वनीकरण, पीक अवशेष व्यवस्थापन आणि पाण्याच्या व्यवस्थापनात सुधारणा होण्यासाठी आवश्यक असलेले निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतले. याशिवाय मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा प्रलंबित निर्णयही नुकत्याच झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या साऱ्याविषयी अधिक जाणून घेऊया अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
केंद्र सरकारच्या कॅबिनेटने आणखीन महत्त्वाचा घेतलेला निर्णय म्हणजे शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने पंतप्रधान राष्ट्रीय कृषी विकास योजना, ज्याला P M R K V Y, आणि एकूणच अन्न सुरक्षेच्या दृष्टीने स्वयंपूर्ण होण्यासाठी के वाय म्हणजे कृषीोन्नती योजनेला सरकारने मंजुरी दिली. केंद्र सरकारने ही योजना जाहीर करताना ज्याला आपण म्हणतो की पुनर्वितरण करण्याची जी संकल्पना असते आणि त्यात लवचिकतेची जरूर असते, त्याचा मोठ्या प्रमाणात विचार केला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण शेतीविषयक विचार करतो तेव्हा राज्याचा पण त्यात महत्त्वाचा वाटा असतो, कारण राज्य सरकार शेतीविषयक वेगवेगळे कायदे बनवत असते आणि त्या योजनांच्याद्वारे जेव्हा जी आवश्यकता आहे, निधी जो आहे त्याचं पुनर्वितरण करण्यासाठी सुमारे एक लाख करोडचा एक प्रस्तावित खर्च आता सरकारने याद्वारे योजला आहे. त्यात जवळजवळ एकोणसत्तर हजार करोड हे केंद्र सरकार आणि बत्तीस हजार दोनशे करोड हे राज्य सरकार यामध्ये करतील. ह्या दोन योजनांमध्ये केवाय म्हणजे कृषी या योजनेला सरकारने जी मंजुरी दिली त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे घटक असे असतात की ह्या योजना करताना मातीचं एक व्यवस्थापन असतं, म्हणजे वेगवेगळे जेव्हा आपण पिकं घेतो तेव्हा मातीचं आरोग्य राखणं हे तितकंच जरुरी असतं. तर त्या दृष्टीने काही योजना सरकारने योजल्या आहेत. त्याशिवाय जे सिंचन आपण करतो आणि पर्जन्यमानाचा विचार केला तर ते सिंचन आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये ज्याला आपण म्हणतो की आज सुद्धा आजच्या घडीला पाऊस जवळजवळ चार टक्के जास्ती पडला असला तरी काही काही राज्यामध्ये तो कमी पडला. तर अशा वेळेला ते सिंचन क्षेत्र कसं विकास करायचं याचा पण ह्या योजनेत उहापोह केला आहे. आणि जोडीला कृषी वनीकरण हे खूपच महत्त्वाचं होतं आणि त्या जोडीला परंपरागत कृषी विकास योजना आणि पीक अवशेष व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालून ज्याला आपण म्हणता येईल की अगदी प्रत्येक थेंब हा पिकासाठी कसा वापरायचा यासाठी सरकारने ह्या योजना काढल्यात आणि अर्थात मला वाटतं ह्या योजना राबवताना केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांना मिळून यासाठी ठोस पावलं उचलावी लागतील, जर ह्या अशा योजना खरोखरच ज्याला आपण म्हणतो की सक्सेसफुल व्हायला असतील आणि त्या दृष्टीने मला वाटतं पावलं उचलली गेली पाहिजेत. अजून एक गोष्ट म्हणजे रेल्वेसाठी पण मोठ्या प्रमाणावरती सरकारने खर्च करायचं तर ठरवलंच, पण सगळ्यात महत्त्वाचं सर्व मराठी माणसाचं एक स्वप्न कॅबिनेटच्या या डिसिजनमध्ये उदयाला आलं, ते म्हणजे मराठी भाषेला अभिजात हा दर्जा मिळाला आणि त्यामुळे दरवर्षी सरकारकडून जे आपल्याला काही खर्च करायला मिळेल तर त्याच्यापेक्षा जास्ती आनंद मराठी भाषेला, अर्थात या मराठी भाषेबरोबरच प्राकृत, आसामी, बंगाली या भाषांना पण अभिजात दर्जा मिळाला. ह्या योगे ज्ञानेश्वर आणि तुकाराम ह्या संत माऊलींचं एक जे स्वप्न होतं तेच पूर्ण झालं असं म्हणता येईल.
श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नव्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयांमुळे राज्याचा विकास तर साधला जाईलच, त्याचबरोबर भारत देश विकसित आणि स्वयंपूर्ण बनणार आहे. देशातली आयात कमी होऊन निर्यात वाढेल. ऊर्जा क्षेत्रापासून ते कृषी आणि अन्न सुरक्षा, खादी हातमाग किंवा अगदी रेल्वे सेवा अशा विविध क्षेत्रातल्या निर्णयांमुळे दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित आणि आत्मनिर्भर भारत निश्चितपणे साकारला जाईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन गौरी देशमुख.